मित्रांनो, Aditya painting services या माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर या ठिकाणी जे ब्लॉक आहेत हे बघा तुम्ही, त्या ब्लॉकवर आम्ही कोरस पुट्टी भरत आहोत. हे बघा ब्लॉकचं काम, मध्ये खूप स्पेस आहे याच्यात. याच्या याच्यामध्ये आपल्याला लेवल काढून घ्यायची, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी कोरस पुट्टी भरावं लागणार आहे. हे बघा, माल आपल्याला मीडियम मीडियम क्वालिटीच ठेवायचा आहे, जास्त पातळी करायचं नाही आणि जास्त घटी करायचं नाही. हे बघा, या ठिकाणी दोन हात भरण्याची गरज आहे. आपण दोन हात पुट्टी या ठिकाणी भरणार आहोत. हे बघा, तुम्हाला फिनिशिंग दाखवतो. हे बघा, आता ही भिंत खालीहून भरून झालेली आहे. या ठिकाणी वर आपल्याला कोरस पुट्टी भरायची आहे. या ठिकाणी पूर्ण सर्वत्र आपल्याला या सगळ्या सर्व गाळ्यामध्ये आपल्याला या ठिकाणी कोरस पुट्टी भरून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर कलर करायचा आहे. वर या ठिकाणी पूर्ण पी व्ही सी पॅनल येणार आहे, त्यामुळे वर काय आपल्याला कलर द्यायची गरज नाही. फक्त वर जे अँगल आहे त्या ठिकाणी अँगलला आपण कलर करणार आहोत. बाकी सर्व भिंतीवर आपण कोरस पुट्टी भरून त्या ठिकाणी आपण कलर करणार आहोत. हे ज्या सरप झालेलं आहे मित्रांनो, हा एरिया कव्हर करण्यासाठी आपल्याला कोरस पुट्टी वापरत येते. साधारण पुट्टी आपण या ठिकाणी भरू शकत नाही, त्यामुळे या ठिकाणी कोरस पुट्टी लागते. एक्सटेरियरचे जेवढे काम आहेत ते सर्व कामामध्ये आपल्याला या ठिकाणी कोरस पुट्टी वापरावं लागत असते. कोरस पुट्टी आणि वॉलपुट्टी यांचा रेट जवळजवळ सारखाच असतो, परंतु फिनिशिंगच्या कामाला आपण वॉलपुट्टी वापरतो आणि असं जे रफ काम असेल त्या ठिकाणी आपण कोरस पुट्टी वापरतो. ते बघा, ज्यावेळेस आपल्या या ठिकाणी डबल हात भरून होईल त्यावेळेस एक काम एकदम स्मूथ दिसणार आहे. हे जे ब्लॉकमध्ये जे गॅप गॅप आहेत ना मित्रांनो, तर ते गॅप या ठिकाणी पूर्णपणे फिल होणार आहेत आणि एक ह्या कामाला एक लुक येणार आहे. या ठिकाणी शटरला शटरला देखील आपल्याला कलर करायचा आहे. ऑइल पेंटचं जेवढं काही काम आहे त्या ठिकाणी आपण स्मोक ग्रे कलर या ठिकाणी वापरणार आहोत. खाली डायरेक्ट या ठिकाणी हे पूर्ण मॅट टाकणार आहे, त्यामुळे खाली आपल्याला काही साफसफाईची काही अडचण येणार नाही. डाग वगैरे जरी पडले तर ते सगळे मॅनेज होणार आहे, कारण सगळे या ठिकाणी मॅट येणार आहे. कोरस पुट्टी भरताना आपण त्याच्यामध्ये व्ही पी कोट या ठिकाणी एस बी आर वापरलेला आहे, हे केमिकल आहे. आता एक बॅगला आपण या ठिकाणी एक लिटर या प्रमाणात आपण या ठिकाणी हे केमिकल वापरणार आहोत. मित्रांनो, ह्या केमिकलचा फायदा असा आहे, आता हे पाच लिटरचं कॅन आहे, याचा फायदा असा आहे मित्रांनो, या ठिकाणी कोरस पुट्टीमध्ये आपण ज्यावेळेस हे केमिकल वापरतो तर जे वॉटरप्रूफ वॉटरप्रूफिंगचं काम करून जाते ती, कारण या ठिकाणी जे गॅप पडलेला आहे त्या गॅपमधून पाणीसुद्धा बाहेरून आतमध्ये येऊ शकतं, त्यामुळे आपण या ठिकाणी पुट्टीमध्ये हे केमिकल मिक्स केलेलं आहे. शक्यतो आपण हे केमिकल एस बी आर म्हणा किंवा पॉलिमर म्हणा, आपण डॅम प्रूफिंगला टेरेसवर वापरतो, परंतु या ठिकाणी ब्लॉक असल्यामुळे, गॅप असल्यामुळे आपण या ठिकाणी एस बी आर वापरलेला आहे. तर तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. तर तुमच्या घराचे बंगल्याचे कलरचे काम जर असेल तर प्लीज स्क्रीनवर नंबर आहे, आणि नंबरवर आमचे संपर्क साधा. धन्यवाद.